मध्ये रमून आनंद घेणार आहोत. या ठिकाणी बिरसा मुंडांच्या जयंतीनिमित्त एवढंच बोलून या ठिकाणी थांबतो आणि तुमची रजा घेतो.
आज बावस्कर सरांनी जे वातावरण केलेलं आहे आपल्या शाळेचं, खूप प्रफुल्लित झालेलं आहे. आणि पोवाडा तर एवढा गायलेला आहे की महाराष्ट्रातून पहिलाच पोवाडा बिरसा मुंडावर कोणी जर गायला असेल तर तो सर बावस्कर सरांनी. खूप खूप धन्यवाद सर, तुम्ही आले, खूप आनंद वाटला, खूप छान केला आणि खूप मस्त मजा वाटली. हा
आणि तुमचं हे गीत यांच्या तोंडात प्रत्येकाच्या असं ते लिहून द्यावं आणि हे मुलं
हा लिहून दिलं तर आम्ही सर्व पाठ करून घेऊ हे सगळं मुलांचं.
चालेल चालेल.
हा, आता चॅनलवर येईलच.
आता येताना पाठ दिले त्यांनी गाडीत.
अच्छा,
अरे बापरे, मला तर माहीतच होतं लिहित होते.
खूप बरं वाटलं. आज आपल्या कार्यक्रमाला इथं मान्यवरापैकी आज भीमसेनजी शिराळे सर, आदरणीय रिटायर्ड झालेले सेवानिवृत्त शिराळे सर या ठिकाणी आलेले आहेत. ऐकून घ्या, तर ते आपल्याला मार्गदर्शन करतील अशी त्यांना विनंती करतो.
एश, हात बांधा सगळ्या तोंडावर तोंडावर बोल सगळ्यांच्या, काही बोलणार नाही.
तुम्ही शांततेने ऐका.
सगळ्यांच्या तोंडावर बोल.
संपूर्ण जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध सर्वात पहिले आपल्या आदिवासीमधला विद्यार्थी असलेले पहिला विद्यार्थी कोण माहीत आहे तुम्हाला? कोण आदिवासीचा पहिला विद्यार्थी? एकलव्य.
बरोबर
हा.
एकलव्य आहे.
आणि हा एकलव्य शिकू नये म्हणून त्याचा अंगठा कापण्यात आलेला आहे.
लिंबू पाणी ते करून सर.
तो शिकू नये म्हणून ते इंग्रजाने नाही कापला. तर आज ज्या बिरसा मुंडा त्यांची जयंती आहे त्यांना मी विनम्र अभिवादन करतो. आपल्याला भारतीय घटना शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सर्व समतावादी, विज्ञानवादी आणि विज्ञानवादी संत महापुरुष आणि भारतीय संविधान यांना माझे त्रिवार अभिवादन. आज या ठिकाणी आपल्या बालगोपालांना मिळून मला फार आनंद वाटला. विशेष आपल्या हो ज्यांची ती धडपड समाजाचं घेणं मला देणं आहे, मी समाजाचा कोणतरी आहे ही भावना त्यांच्यात आहे, त्यामुळे मला खूप समाधान वाटलं. दुसरी बाब, या विद्यार्थ्यांचे जे गाणे बसवले की नाही, कोणी बसवले मला माहीत नाही, आपण बसवले नाही का, तर ज्यांनी बसवलं ते अतिशय उत्कृष्ट गाणे बसवले. इतके मुलं हे इतके मोठे कलाकार आहेत, ज्यांनी शिकार करा इकडे फिरावं असे लोक असून त्यांच्याकडून ते गाणं, या गाण्यामध्ये सुद्धा जे मुलांनी जे गाणं म्हटले की नाही ते शिकारीचा प्रकार येतोय. शिकारीचा भाग असते नाही, झुलू लोक वगैरे असतात ते परदेशातले, त्यांचे अशा प्रकारचे शिकार करताना ते गाणं डान्स वगैरे असतात, तशा प्रकारचे गाणं मला दिसतं, मला बरं वाटलं. तर आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित ते आपले मित्र सोनवणे साहेब, हिवाळे साहेब, बोंद्रे साहेब, आमचे बावस्कर सर, गवई सर आणि सरोदकर साहेब, युवराजी आणि इथले सर्व माझे बालमित्रांनो आणि शिक्षक अध्यापकांनो, आता याबद्दल मी गाणं जे तुम्ही म्हटलं की नाही, थोडंसं मी वेळ घेतलं चालेल, थोडंसं जास्त नाही घेणार, पण तरी बोलणार काही गोष्टी याच्यात महत्त्वाच्या आहेत. बिरसा मुंडा यांचा संघर्ष कोणाविरुद्ध होता? बिरसा मुंडा यांचा संघर्ष कोणाविरुद्ध होता? इंग्रजाविरुद्ध. पण इंग्रजांच्या अगोदर कोणाविरुद्ध त्यांनी संघर्ष केला? त्यांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारला होता, हे माहिती आहे तुम्हाला? ख्रिश्चन धर्म स्वीकारला होता त्यांनी. इंग्रज सुद्धा ख्रिश्चन होते, इंग्रज सुद्धा ख्रिश्चन होते. त्यांनी धर्मांतर का केलं, प्रश्न हा निर्माण होऊन जातो. त्यांनी धर्म का, आदिवासी स्वतःला या देशाचे मूळ मालक मालक आहेत, या देशाचे मालक आदिवासी, नंतर मूळ निवासी वगैरे, मूळ म्हणजे आदिवासी, हा जो आदिवासी हा शब्द आहे, आहे की नाही, आदि मूळचं मूळ निवासी, यांना हिंदू म्हणून समजतात. यांची संस्कृती वेगळी आहे, आदिवासी संस्कृती वेगळी आहे, यांचे देव वेगळे आहेत. हिंदू लोक रामाला मानतात, आदिवासी रावणाला मानतात, माहिती नाही? रावणाला मानतात, रावणाची पूजा करतात. रावण सुद्धा आदिवासी म्हणजे आदिवासी संस्कृतीतला होता, हा ब्राह्मण होता पण आदिवासी विचाराचा होता. आता आपण हे जे सांगितलं एक या कवितेमध्ये, साहेबांनी दिलेल्या कवितेमध्ये, की इंग्रजांनी आमच्यावर अन्याय अत्याचार केला, त्यांच्याविरुद्ध संघर्ष केला. कोणी केला संघर्ष? बिरसा मुंडांनी केला. इंग्रज चालले गेले, मग आता आम्ही सुखान राहायला पाहिजे. गेले ना, जे आमचे शत्रू होते, जे आमच्यावर राज्य करणारे होते, ते नाही, बिरसा मुंडाचं कार्य संपलं नाही, देशाला स्वातंत्र्य मिळालं ना आता, नाही बिरसा मुंडाचं कार्य राहिलं का आता काही शिल्लक? स्वातंत्र्य मिळवणं त्यांचा उद्देश होता, बरोबर आहे. मग आता काय हरकत आहे? आता आम्ही सुखी आहोत, आम्ही सर्व समानतेने वागतोय. इतका प्रत्येका माणसाचं न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता हे भारतीय संविधानाचं मूलभूत हक्क आहे. मूलभूत हक्कामध्ये सर्वांना शिक्षण मिळायला पाहिजे. तुम्हाला मिळतं सगळ्यांना समानता शिक्षण आहे. शहाऐंशी त्र्याऐंशी हजार शाळा बंद झाल्या, आता हजार इकडचे असं पूर्ण भारतातले शहाऐंशी हजार शाळा बंद करण्यात केलं. हे का करण्यात आलेलं आहे हे लक्षात ठेवा पहिले. बावस्कर सरांनी जो सांगितलं ना, विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना नीती गेली, नीतीविना वित्त गेले, वित्तविना क्षुद्र खेचले.
नीती गेली, मती गेली, गती गेली, क्षुत गेले, वित्त गेले, वित्त म्हणजे पैसा गेला. इतकं अनर्थ एका अयोध्येने, इतकी चांगली ही जी व्याख्या आहे ही जगात कोणीच केली नाही. ज्योतिबा फुलेंनी जितकी चांगली व्याख्या केली जगात कोणीच केली नाही.
पहा.
आमचे सर्व अधोगती या विद्येमुळे झाले आणि या विद्येमुळे हे गाडी चालवतात, या विद्येमुळे हे मोठ्या मोठ्या पदावर जाऊन बसले, या विद्येमुळे <coughs> हे आज भारतात सर्वोच्च पदावर एक मागासवर्गीय बसले या विद्येमुळे.
ऐका.
कोण आहे माहिती? त्याचं नाव माहिती आहे? हां,
द्रौपदी मुर्मू.
आदिवासी आपली कोण आहे राष्ट्रपती?
आदिवासी फक्त विद्येमुळे अंगठे बहादूर असले ते गेले नसते. तुम्ही शिकले ना, हे तुम्ही शिकले सुद्धा तुम्ही सुद्धा असे व्हाल, मोठ्या पदावर जाऊ शकाल. आता प्रश्न मी मूळ मुद्द्यावर पुन्हा येतो. आधी इंग्रजांनी युद्ध केले, इंग्रज चालले गेले, आता आम्ही सुखाने आहो असं वाटते तुम्हाला? अजून सुद्धा पारधी समाज काही ठिकाणी शेती करतो, शेती उजाडल्या जातात, शेतीमध्ये गुरं ढोरं चारल्या जातात. इंग्रज तर गेले, आम्ही सुखात राहत पाहिजे. आता इंग्रजांचा आमच्या अंडर अत्याचार होता, मग शेती उजाडणारे इंग्रज आहेत का? आमची शेती उजाडणारे आता ही ह्या इथं यांच्या शाळा देऊ बांधू नये म्हणणारे इंग्रज आहेत का? ही शाळा इथं बंद करा म्हणणारे इंग्रज आहेत का?
नाही.
ही शाळा बंद करणारे म्हणणारे इंग्रज आहेत का? प्रश्न माझा प्रश्न हा आहे.
काले अंग्रेज आहे ते, काले अंग्रेज आहेत.
हं? मग हे कोण आहे? हे कोण आहे? आणि ही शाळा इथं या पारध्या इथं राहू देऊ नका, आमच्या वस्तीत राहू देऊ नका, आमच्या शेजारी राहू देऊ नका म्हणणारे इंग्रज आहेत का?
इंग्रजाचे संस्कार आहेत ना सर त्यांच्या मानले.
हं?
इंग्रजाचे संस्कार सोडून गेले इंग्रज त्यांच्यावर यांच्यावर.
इंग्रजांचे संस्कार नाही. एक मिनिट पुन्हा लक्षात ठेवा ताई, हे लक्षात ठेवा तुम्ही. इंग्रजांनी तुम्हाला जंगलात पाठवलं का? इंग्रजांनी तुम्हाला जंगलात पाठवलं का? आदिवासी म्हणून तुम्हाला रानावनात पाठवलं का? इंग्रजांनी पाठवलं का? हे लक्षात ठेवा तुम्ही. इंग्रज आले तोपर्यंत तुम्ही ते चांगले राज्य करते होते, या चांगल्या घरात राहत होते, सुस्थितीत राहत होते, आणि इंग्रज आले आणि तुम्हाला जंगलात पाठवून दिलं.
क्या बात.
असं झालंय का? का युवराजजी, इंग्रजांनी तुम्हाला जंगलात रानोमान भटकायला लावलं का? प्रश्न माझा आहे.
सर त्यांच्यावर त्यांच्या विरुद्ध लढा लढले म्हणूनच त्यांना विरोध झाला, म्हणून तर आम्हाला बाहेर पळावं लागलं गाव सोडून.
प्रश्न प्रश्न माझा आहे, प्रश्नाला उत्तर नाही मिळालं माझ्या.
उत्तर द्या, त्यांच्या प्रश्नाचं उत्तर द्या.
माझ्या प्रश्नाला उत्तर काय? इंग्रज आले आणि तुम्हाला जंगलाच्या नाही गावाच्या बाहेर पाठवलं, जंगलात रानवा भटकायला लावलं इंग्रजांनी, अशी नोंद आहे कुठे?
तुम्हाला वनवासी कोणी बनवलं? वनवासी.
अशी नोंद मला दाखवा. अशी इंग्रज आले आणि त्यांना पारध्यांना जंगलात पाठवलं, शिकार करायला लावलं. समजून आला मुद्दा, समजून घ्या तुम्ही.
नाही नाही शिराळे सर, इंग्रज भारतात आले, प्रत्येक ठिकाणी प्रत्येकच धर्म आणि प्रत्येकच समाजावर या क्रांतिकारी जेवढे होते यांच्यावर सगळ्यावर इंग्रजाचे अत्याचार होते. समजा आपण गुलाम होतो, मग त्याआधी ही स्थिती स्थिर होती.
इंग्रजाच्या याच्या आधी स्थिती स्थिर होती भारतात.
हम्म.
फक्त ही जी काही पद्धत होती ती ब्राह्मणवादीची ती जी पद्धत होती ती होती, परंतु इंग्रज आल्याच्या नंतर ज्यावेळेस इंग्रजा विरुद्ध असं काही लढाई झाली, त्या इंग्रजाच्या ज्या याच्यामुळं कड म्हणजे त्या बंदुकीच्या धाकावर जे काही समजा राज्य त्यांनी निर्माण करणं लावलं, त्यामुळं असं सम आमचं म्हणजे पूर्वजांची असे लेखी तोंडी, लेखी नाही पण तोंडी असं चालत आलेलं आहे की त्यांच्या याच्या बंदुकीच्या धाकावर इंग्रजाला कंटाळून हे बाहेर गेले निघून
हम्म. हम्म.
म्हणजे गुलाम बनले नाही त्याचे,
समाजाचे
असं
स्वीकारली नाही गुलामी.
सर सांगतात ते ऐका.
गुलाम.
इंग्रजाला कंटाळून बाहेर गेले असं तुमचा मुद्दा आहे.
हो, स्वीकारली गुलामी,
आमचं सगळे लोकांचं असं तोंडी
नाही नाही नाही.
स्वीकारली नाही गुलामी, स्वीकारली नाही
तोंडी असं आलेलं.
हं?
गुलामी, स्वीकारली नाही म्हणून पळून
आणि बाकीच्यांनी बाकीच्यांनी स्वीकारली
हा या थोडं करा.
स्वीकारली सर, जे आम्ही लोक त्यांनी स्वीकारली.
हा
नाही. आता पहा प्रश्न थांबा तुम्ही. आता बरेच मुद्दे सध्या टाइम जास्त होणार आहे
बापार
हा हा
म्हणून सगळे मुद्दे हे नाही करणार बरं का.
आम्ही स्पेशल इथं येऊ आणि चर्चा करू तुमच्याशी.
हा फक्त एक दिवस नाही, एक महिना यायचं तुम्हाला, वर्षभरातून एक महिना इकडं.
प्रश्न मुद्दा असा आहे, त्यांनी हिंदू धर्म का सोडला, धर्मांतर का केला, बिरसा मुंडाने धर्मांतर का केलं? माझा मुद्दा आहे, धर्मांतर का केलं,
नाही, बिरसा मुंडाने धर्मांतरच केलं हेच मुद्दा आपल्याला माहित नाही.
ख्रिश्चन धर्म का स्वीकारला? हा नाही माहित नाही तुम्हाला.
नाही.
तर सर सांगतात ते ऐका मग.
प्रलोभन प्रलोभन होतं त्याला, प्रलोभन होतं, त्या पादरी लोक प्रलोभन द्यायचं, तेव्हाच त्याला ते मग शिकवायचे शाळेत.
तुमच्या माहितीनुसार ख्रिश्चन धर्म स्वीकारला होता,
हा हा.
बोली तो देखा भाई हम.
हा
ख्रिश्चन धर्म त्यांनी स्वीकारला होता तरी ख्रिश्चन त्यांचा अन्याय. माझ्याकडे पुस्तक मी आणून देईन तुम्हाला.
बरं,
आणि आजकाल माझ्या पुस्तकाची गरज नाही, युट्यूबवर सर्व मिळते.
हो सर.
बरोबर आहे, आजकाल युट्यूबवर सर्व मिळते. त्यांनी धर्म कोणता स्वीकारला, केव्हा स्वीकारला, काय काय केलं, बरं का. आता पुढचा मुद्दा ते राहतो, ह्या देशामध्ये हे जे लोकांनी इथले जे आर्य लोकांशी, आता पूर्ण मुद्दा नाही मांडणार, थोडक्यात मांड, आर्य लोकांनी मूळ निवासी लोकांना, हा जो मूळ वा निवासी लिहिले आदिवासी, मूळ आदिवासींना यांनी यांचे जे जे होते परदेशी आर्य लोक आले, यांच्याशी यांनी फार मोठा निकराचा लढा दिला. या लोकांनी, आदिवासी लोकांनी, या लोकांनी त्या परकीय शत्रूशी लढा दिला आणि ते इतके लढले इतके लढले, काही काही लोक त्यांना शरण आले, मग त्यांना गावात घेतलं. जे शरण आले नाही, आम्ही मरू पण तुमच्या शरण जाणार नाही, ते जंगलात गेले, शिकार करायला लागले.
हे हे आहे.
हा
हा तोच मुद्दा आहे ना.
हा महत्वाचा मुद्दा आहे.
हा आम्ही शरण जाणार नाही, बाकी बाकी आम्ही शरण गेलो, आम्ही मान्य करू.
मुद्दा हाच आहे की त्या इंग्रजांना आम्ही तुम्हाला शरण जाणारच नाही, मग आम्ही जंगलात जाऊ पण आम्ही करू, असा तो मुद्दा आहे.
तुम्ही मुद्दा वळवता.
हा, तुमच्या अजून लक्षात नाही आलं.
तुमचा तुमच्या डोक्यामध्ये टाकलं गेले फक्त इंग्रजांचे शत्रू होते.
ते हा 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 हा
तुमच्या डोक्यात हे टाकलं गेले की इंग्रजांचे शत्रू होते, तर इंग्रजांच्या अगोदर सुद्धा हे रानावनातच भटकत होते.
हम्म
मोगल आले, हे सर्व मुस्लिम राज्यही आले, त्यावेळेस सुद्धा पारधी जंगलातच फिरत होता.
हो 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 हो.
आता देवाचा आपण तुम्ही एक म्हणतो, आता याचा अंगठा कोणी कापला? मी जे पहिला मुद्दा मांडला, कोणाचा?
हम्म एकलव्याचं.
एकलव्याचा अंगठा कापला.
खरीच गोष्ट आहे.
ते इंग्रजांनी युद्ध केलं, मारामारी केली, म्हणून त्याचा अंगठा इंग्रजांनी कापला.
वस्तुस्थिती खरी आहे
सर्वात पहिला मुद्दा हा आहे, लक्षात ठेवा तुम्ही.
की तो शिकला नाही पाहिजे.
सर्वात महत्वाचा मुद्दा हा आहे, तुम्हाला अंगठा कापला म्हणजे आता एक मिनिट
हा ऐका,
ऐका रे ए.
थोडं लक्ष द्या, हे लहान मुलांना समजलं नाही तरी मी सांगतो.
प्लीज सायलेंट.
काय
काय आहे एक नाही असू दे, हे यांच्यासाठी नाहीच खरं म्हणजे तुमच्यासाठी.
पाणी खाल्लं बरोबर.
यांना समजत.
हे मुद्दाम पहा, आजचं शिक्षण काय?
लवकर घ्या सर, सर लवकर घ्या.
हो लवकर घेतो पण तरी हे काही मुद्दे. आजचं शिक्षण कोणतं आहे? कॅम्प्युटर यायला पाहिजे, पाढे यायला पाहिजे, उजळणी यायला पाहिजे, यायला पाहिजे की नाही?
हा.
हा हा हा
कॅम्प्युटर यायला पाहिजे. हे आजचं शिक्षण आहे. सर्वात मोठं शिक्षण पी एच डी आहे आजचं शिक्षण.
हा.
आज कॉम्प्युटर साक्षरताही असणं आवश्यक आहे.
हम्म, हम्म.
त्या काळातलं शिक्षण कोणतं होतं? धनुष्यबाण, धनुर्विद्या.
भविष्य.
ऐका रे,
सर्वात मोठं विद्या होती धनुष्यबाण.
हा.
आणि धनुष्यबाण एका म्हणजे आता हा मुद्दा मी जास्त लांबवणार होतो. धनुष्यबाण सर्वात मोठी विद्या, आणि ह्या विद्येमध्ये या आदिवासी पारध्यांना शिक्षणाचा अधिकार नाही, तो हिसकून घेतला. अंगठा कापला म्हणजे शिक्षणाचा अधिकार कापून घेतला. तुमचं पेन हिसकून, आजच्या काय पेन हिसकून घेतले, आजच्या काय शाळा हिसकून घेतली, म्हणजे एक एकलव्याचा अंगठा कापणं, आजच्या एकला आपलाही अंगठा कापणं चालू आहे.
बरोबर, खरी गोष्ट आहे.
शाळा बंद करणं म्हणजे अंगठा कापणं, हे अंगठा
नाही, बरोबर सर, खरी गोष्ट आहे ना.
ही
कापणं
आपल्याला मिळालं ना,
वस्तुस्थिती आहे.
हा ही वस्तुस्थिती आहे, समजून घ्या.
आपण हजर असून आपल्याला मिळालं नाही ना, बरोबर आहे ना.
मिळालं नाही ना ते.
आणि हे जे मोठमोठ्या पदावर गेले ना, हे फक्त शिक्षणामुळे गेले. आणि शिक्षणावर बंदी आता. हे जो सरकारी शाळा बंद करणं चालू आहे, सरकारी शाळा बंद करणं खाजगी. माझा नातू एक पुण्यामध्ये तो शिकतो, I T engineer आमचे जावे, तो पा पाचव्या वर्गात आहे, दीड लाख रुपये फी येते एका वर्षात, एक लाख पन्नास हजार रुपये फी आहे.
आदिवासी घेऊ शकत नाही, करू शकत नाही.
नाही, हा मुद्दा त्यासाठी मी माझ्या अभिमानासाठी नाही सांगू राहिलो आहे, विसंगतीसाठी सांगतो मी.
हा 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 हो हो हो.
ही विसंगती किती विसंगती तितक्यासाठी उदाहरण दिलं. माझं जवळ इतकं मोठे यासाठी नाही सांगत मी, माझ्या जवळपेक्षा जास्त पैसे भरणारे कित्येक लोक असतील, पण आमचा आदिवासी कुठे शिकेल?
हा हा. हम्म
आता हे जे दो, एक दोन चार मुद्दे सांगणार होतो, एक मुद्दा हा एक आहे, आदिवासींसाठी याच्या अगोदर कोणी काम केलं माहिती का?
हम्म
शिवाजी महाराजांच्या बहिर्जी नाईक कोण होते? हेर खात्याचा प्रमुख बहिर्जी नाईक कोण होते? आपल्या आदिवासीतलं होता. आदिवासी खाता खाचा खळका त्यांना माहीत होत्या, कुठे जायचं, कसं फिरायचं, कुठे कुठे हेरगिरी करायची, हे आदिवासींना माहीत होतं.
हम्म.
शिवाजी महाराजांनी पहिला उपयोग आदिवासीचा करून घेतला,
ताबडतोब येऊन सांगत होता.
आदिवासीचा केला.
त्याच्यावर कोणी करून नाही घेतला. हे ना दुसरं, ते शिवाजी महाराजांचे वंशज होते राजर्षी शाहू महाराज. आणि राजर्षी शाहू महाराज आणि पारध्यांचा काय संबंध आहे का तुम्हाला थोडंफार माहीत?
हो, माहिती आहे.
हा, बरोबर, ठीक. मी थोडक्यात सांगतो तुला. पारधी लोकांना शाळेत पाठवायचं, मुलांना आम्हाला खायची सोय नाही, शाळेत काय जाणार?
बरोबर.
आम्हाला खायची राहायची सोय नाही, आम्ही शाळेत काय जाणार? का उपाशी पोटी शिक्षण नाही घेत आहे, पोटाला पाहिजे. म्हणून शाहू महाराजांनी त्यांच्या र- रसोड्यामधून पारध्याचे मुलं शाळेत आहे त्यांना एक भाकर द्यायची आणि एक रुपया द्यायचा.
ऋतू ऋतू
तुम्ही अजूनही वाचून घ्या. पारधीच्या मुलांना शाळेत शिक्षण हे जे शालेय पोषण आहार आहे की नाही, हे शालेय पोषण आहार राजर्षी शाहू महाराजांनी सुरू केलेला आहे. त्यावेळेस त्यांनी आपल्या रसोडामध्ये स्वयंपाकगृह किचन त्यांचं, त्याच्यातून त्यांना पारध्यांना एक भाकर द्यायला पाहिजे. एक भाकर खूप असायची, आणि त्यांना शिक्षण दिलं. त्यांचे जे प्रमुख अंगरक्षक त्यांचे होते, बरं का. हे ही लक्षात ठेवा की यांचा मुंडा बिरसा मुंडा यांचा जो संघर्ष होता हे प्रस्थापिताच्या विरोधात होता.
हा हा होते.
इंग्रज सुद्धा प्रस्थापित होते, त्याच्या अगोदरचे प्रस्थापित होते संस्कृती, त्यांच्या विरोधात बिरसा मुंडा लढले. फक्त तुमच्या याच्या ते इंग्रजांच्या विरोधात इतकं म्हणून त्यावेळी ते प्रस्थापित जे जे होते त्यांच्या विरोधात बिरसा मुंडा लढले. हे महत्वाचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला ह्या शाळा बंद करणं, सावित्रीबाई फुलेने जे हे जे घेतलं कशासाठी, ह्या खरी खरी विद्येची देवता आहे.
हम्म, हम्म.
आता दोघा दोन देवता दुसऱ्याची तुलना जास्त नाही करणार. ही किती शिकलेली आहे, कोणी शिकवलेली आहे, याच्यात सर्टिफिकेट होतं का, डी एड पास होत्या का ह्या होत्या?
हा?
हो, नॉर्मल स्कूल पास शिकल्या त्या, नॉर्मल स्कूलची परीक्षा दिली, डिग्री होती सावित्रीबाईकडे.
हम्म, हम्म, हम्म.
महात्मा फुलेंनी शिकवलं, नंतर परीक्षा दिल्या, नंतर नॉर्मल स्कूल झालेले आहे, नंतर ते शिक्षिका झालेले आहे.
महात्मा फुलेंनी त्यांनी शिकवलं.
आणि सा आता सावित्रीबाई फुले झाल्यानंतर सरस्वतीबाई फुलेची डिग्री माहिती आहे तुम्हाला? किती वर्ग पास आहे, कोणत्या कोणत्या महिलांना शिकवलं? भार भा आपल्या सरस्वतीबाई विद्येची देवता आहे, ती स्त्री होती. स्त्री होती की पुरुष होती?
स्त्री.
स्त्री होती. एकाही स्त्रीला शिकू दिलं नाही. सावित्रीबाई फुलेने एकाही मुलीला शाळेत येऊ दिलं नाही. कोण मुली शिकलेलं आहे?
सरस्वती सरस्वतीने येऊ दिलं नाही.
हा, सरस्वतीने येऊ दिलं, इंग्रजांनी येऊ दिलं.
सावित्रीबाईंनी पहिली शाळा
इंग्रजांनी शाळा उघडल्या बरं का, पण सावि सरस्वतीने हा सरस्वतीने कोणती शाळा उघडली, कोणती डिग्री होती, कोणते लेक्चरर होती, कोणतं पुस्तक लिहिलं, तिला सहज अंगठा लिहिता येत होते की शंका ते जे नव्हती तर त्याला ते सही आहे एखादी सरस्वतीबाईची सही कुठे मिळेल?
सावित्रीबाईला दोनच हात होते, सरस्वतीला चार हात आहे.
आणि सावित्रीबाई कवयित्री होती, त्यांचे ग्रंथ आहे अजूनही. सावित्री सावित्रीबाई फुलेने समग्र वाङ्मय लिहिले, त्यांचं वाङ्मय आहे ते आपल्याला पाहायला मिळते. तर या गोष्टी आपल्याला पाहणं महत्त्वाचं. आणि मुलांनो यांसाठी एक गोष्ट सांगतो आता आणि मी संपवतो, काही वेळ भरपूर होऊन जाईल. इकडे लक्ष द्या, ये इकडे
लक्ष द्या रे, लक्ष द्या रे.
तुम्ही शाळेत काय यायला पाहिजे माहिती आहे का? शाळेत काय यायला पाहिजे, एक गोष्ट छोटी छोटी गोष्ट सांगतो आणि मी माझं याला संपवतो. गोष्ट अशी आहे, एका जंगलामध्ये एक सिंह राहतो. सिंह माहिती तुम्हाला? जंगल. आणि एक मेंढपाळ होता. मेंढपाळ म्हणजे काय?
त्याला का बंद.
मेंढ्या पाळणारा.